तर आपले हे व्हिडिओ एका महिन्यानंतर येते, त्यामुळे विचार केला तुम्हाला काहीतरी नवीन दाखवूया. तर चला जाऊया आपण एका नवीन ठिकाणी.
जिथे आपण जात आहोत तिकडचा रस्ता तर आम्हाला माहिती नव्हता, पण एक जिद्द नक्की होती की चाललोय तर व्हिडिओ काढूनच येणार. मग काय, हातात मोबाईल घेतला आणि गुगल मॅप्स चालू करून चालत गेलो. चार ते साडेचार किलोमीटर चाललो आणि विचारत विचारत पत्ता शोधला आणि शेवटी इथे पोचलोच.
So hello guys, welcome back to the आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो फायनली आपण आता कमला नेहरू पार्कमध्ये पोहोचलेलो आहोत, ज्याला आपण हँगिंग गार्डन juta Ghar म्हणून सुद्धा ओळखले जाते. चार पॉईंट तीन किलोमीटर आहे तेवढा आपण चालत आलेलो आहोत. त्यामुळे आता बसलेलो थोडा वेळ, थोड्या वेळाने मग फिरूया आणि पूर्ण गार्डन बघूया कसं आहे ते. खरं तर हा गार्डन एक नॉर्मल गार्डनसारखाच आहे, पण इकडे अट्रॅक्शन म्हणजे शूज, juta Ghar त्याला म्हणून ओळखले जाते. हाच माझ्या मागे जो आहे तो तिकडे मेन अट्रॅक्शन आहे, याला juta Ghar असे सांगतात आणि ह्यामध्ये बारा वर्षाखालील मुलांनाच फक्त एंट्री आहे. ही पूर्ण गार्डनची अशी एरिया आहे आणि तिकडे एक झाड सुद्धा आहे जो खूप सुंदर असा दिसत आहे. एक युनिक डिझाईनसारखं झाड झालं आहे, तो आपण जाऊन बघूया. आणि इथे बरीचशी लोकं योगा व्यायाम वगैरे करायला येत असतात आणि आपल्याला इथे सूचना सुद्धा दिलेल्या आहेत, झाडाला हात लावू नये, फुले तोडू नये किंवा काही करू नये आपण.
आपल्याला इथे अशी हिरवळ तसेच एक इको पॉईंटसुद्धा बघायला मिळतो, जिथे आपण बोलल्यावर आवाज दोन तीन वेळा ऐकायला येतो.
Subscribe to channel. तुम्हाला वाटेल असा आवाज येत असेल, पण असा येत नाही. आवाज खरं तर असा येतो. Subscribe to channel.
जे तो कमला नेहरू पार्कमधून आपण आता बाहेर आलेलो आहोत आणि त्याच्या बाजूच्या गार्डनमध्ये जात आहोत. तिकडे जाऊन बघूया आपल्याला काय बघायला मिळते ते. सो बघून जाऊन बघूया आणि पूर्ण फिरून बघूया कसा आहे तो गार्डन दुसरा. तर आपण आता दुसऱ्या गार्डनमध्ये एंटर करत आहोत, इकडनं जाऊया. आणि हा रस्ता मध्ये जाण्याचा. अशा प्रकारे आपण आता पूर्ण गार्डन फिरूया. इथे सुंदर सुंदर असे झाडं लावलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. सरडा सुद्धा इकडे फिरतोय, तुम्हाला एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा इथे आहे. आणि या सगळ्यांमध्ये इथे बसलेला हा कावळा, हॅलो, तो पण काय बोलत नाही. आणि तो तिकडे आहे जो क्लॉक, टायमिंगसुद्धा परफेक्ट सांगतोय. इथे आपल्याला डिफरंट प्रकारचे असे फुलांची झाडं, तसेच इथे एक लहानशी काहीतरी फळ आहेत त्यांचंसुद्धा झाड बघायला मिळतोय.
अशा प्रकारे हा पूर्ण क्लीन रस्ता आणि क्लीन गार्डनिंग सोबत आपण बाहेर पडलेलो आहोत. आणि अशा प्रकारे आपल्याला गेटसुद्धा बघायला मिळतात, जे फुलांनी असे केलेले असते. तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारची झाडेसुद्धा बघायला मिळतात, जी फुलांनी डेकोरेट केलेली आहे आणि पूर्ण गार्डनिंग अशी केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता हा पूर्ण दोन गार्डन फिरलेलो आहोत. एक महिन्यानंतरचा व्हिडिओ हा काहीतरी एवढाच होता. पुढच्या वेळेस काहीतरी नवीन करण्याचा ट्राय करूया आणि तुम्हाला वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करूया. सो हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जर नवीन असाल तर, आणि शेअर करा जास्तीत जास्त. मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर आधी तुम्हाला ग्रँट रोड या स्टेशनला यावं लागेल. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला एकशे पाच आणि बेचाळीस या दोन नंबरच्या बस मिळाल मिळतात. तिकडनं आपल्याला बसमध्ये चढून आणि मग इकडे यायचं आहे. शेवटचं स्टेशन हा कमला नेहरू पार्कच आहे आणि कमला नेहरू पार्कच्या बाहेरूनच आपल्याला जाण्यासाठी पुन्हा बस मिळतील. सो आपण आता घरी जात आहोत, तोपर्यंत बाय बाय.